समाजासाठी झटावंच लागतं हो. गोरगरीब अन्याय होताना बापू बेरू वाटेगावकरांनी हातात शस्त्र घेतला आणि झालेले आहे. पण आज संदीप मोठे वेगळ्या रंगात, वेगळ्या ढंगात आहे. हो, जे तुषार डुबेला डाव माहित नाही तो डाव काढण्याच्या तयारीमध्ये संदीप मोठे आहे. जत तालुक्यातलं गणपतीचं पोरगा नितीन सेठ, ऐका, या पोराचे वडील वारले. नितीन इतिहास आणि परंपरा जपणे काम माझ्या तुमच्या समोर चालू आहे. कालीचरण सोलनकर इकडे माईक कडे या. कालीचरण सोलनकर बरोजबंद तब्येतील असणारा तुषार डुबे त्याच्या ताकदीत उजव्या पायावरती लढायला लागले. शांत मात्यानं लढणारा पोरगा, एक कष्टाळू पोरगा आहे. पण पोटात काय ताकद लागत असेल जेसीबी सारखी बघा. ती काय बारकी डुबे म्हणतात त्याला. 130 किलोचा बोजा आहे त्याचा आणि तेवढा हलवायचा, मग ताकद कशी लागेल? एक जेसीबी एक कॉकलेट आहे. संदीप अंदाज घे लागलेला, दोघे धोका पत्करायला तयार नाही. दावण मलिक यात्रेनिमित्त भिकवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, 26 मार्च 2025 आजचा ऐतिहासिक कुस्ती मैदान यशस्वीरित्या वाटचाल करायला लागलेला आहे. या वर्षी सगळ्या गावाने मनावरती आबा तामकडे सारखा लोकप्रिय नेतृत्व, अभ्यास नेतृत्व सर्वांना बरोबर घेऊन जाणारा, यांनी एकच विनंती की आपला मैदान आपण चांगलं घडवायचं आणि एक आदर्श मैदान घडला. आणि जर आदर्श मैदान घडला असलं तर एकदा टाळ्या करूया सगळ्यांनी, सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या करूया. पोरगा आहे पुणे जिल्ह्यातला तुषार डुबे आणि संदीपनं पकड मजबूत केलेला आहे तुषार डुबेची. पाप एक छोटासा गावी परंपरा, देव देश धर्म कार्य जपताय. सगळ्या गावाला बरोबर घेऊन आजचं एक कुस्ती मैदान यशस्वीरित्या पार पडलेला आहे. पहिल्यांदा देणगीदात्यांची नावं आम्ही पोस्टरवरती बघितली. हो, पहिल्यांदा देणगीदात्यांची नावं भारताच्या कानाकोपऱ्यात असणार इथल्या गलाई बांधवांनी आपल्या गावातील दावण मलिकचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी सदर हाताने देणगी दिले. घुटना ठेवण्याचा प्रयत्न करतोय संदीप मोठे. भोसले आमशाळेचा एक लढवय्या पैलवाना. 2022चा अधिवेशन गाजवला, 2023 कोथरूडचा अधिवेशन गाजवला. 130 किलो उचललं लागतं बघड्या. चांगलं कापसाचं हलवून भरलेले सारखे पोत्यासारखी तब्येत आहे.
हा तुषार डुबे कष्टाळू मेहनती पोरगा अंतकंपत केला. 1999 ला भारत सरकारने अर्जुन पुरस्कार दिला. इच्छा आणि घोटना संदीपनं ठेवलेला.
जेवायला लागले रे.
एक रंगी भरतो हाताला संदीप मोठे. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा.
ये ये लवकर.
आणि याच साठी केला होता आताच भिकवडीकर म्हणा लागले, शेवटचा क्षण गोड व्हावा, विठू माझा लेकूरवाळा संगे गोपाळांचा मेळा. कुछ किए बिना जय जयकार नहीं होता, कुछ कोशिश करने वाले को कभी हार नहीं होती. एक लंगी हाताला भरतो संदीप मोठे. जर विजय मिळवायचा असेल तर काहीतरी वेगळं करावं लागतं. पंचाचा निर्णय समाजासाठी झटावंच लागतं हो. गोरगरीब अन्याय होताना बापू बेरू वाटेगावकरांनी हातात शस्त्र घेतला आणि घोटना बच गयो, बच गयो, वाचला तुषार डुबे. पुन्हा घोटना. ओ बल्ले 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 बल्ले. ओ ओ ओ, करा की टाळा, करा की टाळा. अहो गरीबाचं लेकरू केवढं वाटतं मोठं वजन उचला लागला. आ अहो वारणेच्या काठावरती बापू बिरोना अनेकाला आश्रय दिला आणि संपलेला.